आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
कुपवाड येथे अल्पवयीन मुलीवर बलात्कार, एकास अटक. भेटायला बोलावून बलात्कार केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी संशयित सरफरोश असलम समलेवाले, राहणार कुपवाड याला अटक करून त्याच्याविरुद्ध बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित मुलगी ही 14 वर्षांची असून ती आपल्या कुटुंबियांसह कुपवाड शहरात राहते. संशयित समलेवाले हा कुपवाडमधील एका कापड दुकानात काम करतो. त्या दुकानदाराचा व पीडित मुलीच्या पालकाचा एकमेकांशी परिचय आहे. त्यामुळे पीडित मुलगी व आरोपीची ओळख झाली. या ओळखीचा फायदा घेत आरोपीने मुलीला एका शाळेजवळ बोलावून घेतले व लॉजवर घेऊन गेला व बलात्कार केला. अशाच प्रकार वारंवार घडला असल्याचे मुलीच्या आईने फिर्यादीत म्हटले आहे. गुन्हा दाखल होताच सांगली शहर पोलिसांनी त्यास अटक करण्यात आली.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.